वाव, एक जोडी लटकन फक्त एकोणसत्तर रुपयामध्ये. बाप्पांसाठी लागणारी चुनरी आणि आसन सुद्धा आहेत. फुलामाळ्यांची तोरण सुद्धा आहेत. वाव, पाट चौरंग पण इथे आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीज ऑप्शन्स इथे आहेत आपल्याला. कापडी तोरण सुद्धा अवेलेबल आहे. कंठ्या सुद्धा आहेत आणि तेही एकशे एकोणपन्नासला. कापडी तोरण, छाप सुद्धा आहेत शुभलाभचे, लक्ष्मींच्या पायांचे, टाळ सुद्धा आहे. वाव, दीप आहेत, मोदकाचा साचा पण, रांगोळी विथ कंटेनर, स्मोकलेस कॅन्डल सुद्धा, उकडीच्या मोदकाचं पात्र पण आहे. खूप सारे ऑफर्स आहेत इथे. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मला खूप जणांचे डी एम आले आहेत की गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी dmart पार्ट टू कधी रिलीज होणार आहे. तर मंडळी, मी आज आली आहे dmart मध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत की यावेळेस गणपती बाप्पांसाठी, गणेश उत्सवासाठी काय नवीन नवीन गोष्टी dmart मध्ये अवेलेबल आहेत. तर मंडळी, जाऊयात आज आणि पाहूयात की काय काय गोष्टी आहेत. मंडळी, जर तुम्ही Part one बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की बघा. तर मी आली आहे आत आणि सगळ्यात आधी मला दिसत आहेत तर हे रंगीबेरंगी लटकन्स. खूप सुंदर अशी लटकन्स आहेत. लेंथ वाईज पण खूप मोठी आहेत, वेल्वेटची आहेत, मण्यांचं त्यावर काम केलेलं आहे आणि ही तुम्हाला एकोणसत्तरला एक जोडी मिळणार आहे. त्यात पण खूप सारे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता इथे येल्लो कलर आहे, पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहे, मल्टी कलर पॅटर्न्स पण आहेत आणि सगळ्यांची प्राइस सेम, जोडी एकोणसत्तर. तर तुम्ही पाहू शकता पूजेसाठी लागणारा वुडन पार्ट सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यामध्ये सुद्धा ऑप्शन आहे लहान मोठा असा, आणि हा वुडनचा आहे, त्यावर ॲल्युमिनियम फॉइलचं कव्हरिंग केलं आहे आणि सुंदर अशी नक्षीकाम त्यावर आलेली आहे. हा छोटा आहे तो एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि हा मोठा पार्ट आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे, त्यावर पण सुंदर अशी नक्षीकाम केलेली आहे आणि दोनशे नव्याण्णवला तुम्हाला मिळणार आहे.
चौरंग सुद्धा अवेलेबल आहे, सुंदर असं नक्षीकाम केलेलं, तेही फक्त तीनशे एकोणसाठ रुपयाला. हे पाहिल्यावर तर फेस्टिव्ह वाईब्सच जाणवली आहे. सुंदर अशी तोरण इथे अवेलेबल आहेत, त्यात मण्यांचं काम केलेलं आहे. पॅटर्न्स पण खूप सुंदर सुंदर आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये इथे अवेलेबल आहे. फुलांमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, मण्यांमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. वाव, एकशे एकोणसत्तरला फक्त. फॅन्सी पॅटर्न तोरण फक्त दोनशे एकोणतीसला. तुम्हाला मी इथे एक ओपन करून दाखवत आहे. खूप छान असा पॅटर्न आहे, फुला मण्यांचं काम त्यावर केलं आहे. लेंथ वाईज पण खूप मोठा आहे. तर मंडळी, बाप्पांसाठी लागणारी पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाटावरचं आसन, तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि ते पण दोन टाईपमध्ये आहे, एक स्क्वेअरमध्ये आहे आणि एक रेक्टँगलमध्ये आहे. सुंदर असं वेल्वेटचं आहे आणि त्यावर गोल्डनची लेस लावली आहे आणि ही फक्त तुम्हाला एकोणपन्नासमध्ये मिळणार आहे. बाप्पांसाठी चुनरी सुद्धा इथे अवेलेबल आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे आणि ही पण तुम्हाला एकोणचाळीस रुपयामध्ये मिळणार आहे, मोठी साईज तेही. श्री गणेशाय नमः असं लिहिलेलं कापडी तोरण सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि हे तुम्हाला एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे स्टिकर्स पण अवेलेबल आहे. तर एकूण पाच स्टिकर आहेत त्यामध्ये, शुभ लाभ आणि लक्ष्मींच्या पावलांचे आणि स्वस्तिक सुद्धा आहे त्यामध्ये आणि हे तुम्हाला एकोणपन्नासमध्ये मिळणार आहे. गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी लागणारे खूप सारे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता हे वुलनचं थर्टी सिक्स लाईनचा सेट अवेलेबल आहे आणि हा तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहे. त्यात सुद्धा खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत. इथे कंठ्या पण अवेलेबल आहेत, खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, डिझाईनमध्ये, मोत्यांमध्ये, खूप छान छान मण्यांमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. तर तुम्ही कोणतीही कंठी घेतली तरी एकशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सुंदर ऑप्शन आहे हा पण आणि ह्यात सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्ही इथे पाहू शकता स्मोकलेस कॅन्डल सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला सिंगल कॅन्डल घ्यायचा असेल तर तो सुद्धा इथे अवेलेबल होणार आहे आणि बंचमध्ये म्हणजे एक बॉक्स हवा घ्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला सिंगल घ्यायचा असेल तर तुम्हाला तो एक एक वीस रुपयाला मिळणार आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता ह्या बॉक्समध्ये चोवीस पीसेस आहेत. तर तुम्हाला हा बॉक्स घ्यायचा असेल तर हा तुम्हाला चारशे ऐंशी रुपयामध्ये पडणार आहे आणि ह्याची बाहेर प्राईस सातशे वीस आहे आणि हा dmart प्राईसमध्ये तुम्हाला चारशे ऐंशी रुपयामध्ये मिळणार आहे. तर खूप स्वस्त दरात आहे हे सुद्धा, तुम्ही हे सुद्धा इथून घेऊ शकता.
हो, झालं झालं.
छोट्या गणपतीसाठी छान असं आसन आहे, तुम्ही पाहू शकता, सुंदर आसन आहे. आणि हा तुम्हाला शंभर रुपयामध्ये मिळणार आहे, नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
हे हे कुठे आहे?
नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला खूप छान असं गणपती बाप्पांसाठी छोटं आसन मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे गणपती बाप्पांसाठी टाळ पण आहेत. तर हा टाळ आपल्याला एकोणसत्तर मध्ये मिळणार आहे. तो पाहू शकता पाहू शकतात हे दीप सुद्धा खूप छान आहेत, जाड आणि असे भरीव आहेत, ब्रासचे आहेत हे. आणि हे तुम्हाला तीनशे एकोणतीस रुपयाला मिळणार आहे, जे की चारशे रुपयाचे आहेत. हा पण एक नवीन ऑप्शन ह्यावेळेस अवेलेबल आहे बघा. पाहू शकता इथे मोदकचे सुद्धा साचे अवेलेबल आहे. तो तुम्हाला एकोणसत्तर रुपयामध्ये मिळणार आहे. गौरी गणपतीसाठी आपण खूप गोड गोडाचे पदार्थ बनवतो, तर हा करंजाचा साचा आहे की जो तुम्हाला एकोणसाठ रुपयामध्ये मिळणार आहे. हा स्टीलचा आहे, स्टीलचा साचा आहे. आणि जर तुम्हाला साचा नाही घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या चमच्याद्वारे सुद्धा करंजी बनवू शकता. तर हा असा फिरवायचा आहे फक्त आणि ह्या चमच्याने सारण भरायचं आहे. शंकरपाळ्या सुद्धा खूप छान होतात त्याच्याने. गणेशोत्सवात आपण गौरी गणपतीसाठी चकल्या, शेवया आणि पापड्या बनवत असतो, तर त्याचा साचा सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि हा स्टेनलेस स्टीलचा साचा आहे आणि हा तुम्हाला दोनशे एकोणपन्नासमध्ये मिळणार आहे. तर मंडळी पाहू शकता माझ्या हातामध्ये एक भांडा आहे आणि ते मोदक उकडण्यासाठी वापरलं जातं. तर हे उकडीचं भांडं आहे आणि हे स्टेनलेस स्टीलचं आहे. तर असं डबल लेअरचं आहे हे. खाली एक भांडं आहे, त्यामध्ये आपण पाणी टाकू शकतो आणि वरती आपण मोदक ठेवून ते उकडू शकतो. आणि त्याचा कवर जो आहे तो ग्लासचा आहे, म्हणजे जे झाकण आहे ते ग्लासचं आहे. आणि गणेशोत्सवानिमित्त खूप छान ऑफर इथे dmart मध्ये आलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे पाचशे नव्याण्णवला dmart प्राईसमध्ये मिळणार आहे, जे की आपल्याला बाहेर एक हजार दोनशे ऐंशीमध्ये मिळतं. तर पाचशे नव्याण्णवमध्ये सुंदर असं मोद उकडीच्या मोदकाचं भांडंसुद्धा इथे मिळणार आहे.
मंडळी पाहू शकता खूप सुंदर असे सूर्यफुलाचे इथे रेडीमेड फ्लावर पॉट आहेत आणि हे एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तर हा एक नवीन ऑप्शन इथे आला आहे यावेळेस. यामध्ये कलरसुद्धा आहे. रेडमध्ये तुम्ही पाहू शकता, रेडमध्ये पण सुंदर अशी फुलं आहेत आणि हा पण एकशे नव्याण्णवलाच आहे. तर हे खूप ओरिजिनल असं वाटतंय. तर खूप छान आणि सुंदर आहे डेकोरेशनसाठी. ह्याच्यात पण खूप सारे आपल्याला ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे नवीन आहेत. लास्ट टाइम मी आली होती त्या त्यावेळेस हे फ्लावर पॉट नव्हते. तर तुम्ही पाहू शकता मी इथे अगरबत्तीच्या सेक्शनमध्ये आली आहे आणि गणेशोत्सवानिमित्त dmartमध्ये खूप छान अशी ऑफर आली आहे. सगळ्याच अगरबत्त्यांवर buy one get one free आहे आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये खूप सारे इसेन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या आहेत, धूप अगरबत्तीसुद्धा आहे. तुम्हाला शहात्तर रुपयाला दोन मिळणार आहेत, म्हणजे एक तुम्हाला अडतीस रुपयाला मिळते पडते. त्यामध्ये पण वेगवेगळे इसेन्सचे तुम्हाला मिळू शकतात. सँडल इसेन्स आहे यामध्ये. ही पण एक आहे, लेव्हेंडरवाली आहे, केसर चंदनची आहे, मस्क मेलनची आहे, कॅम्फरवाली आहे. तर तुम्ही पाहू शकता या मोठ्या अगरबत्त्या पण इथे अवेलेबल आहेत, ज्या की एका बॉक्समध्ये पाच असतात आणि त्या तुम्हाला पस्तीस रुपयाला मिळणार आहेत आणि ज्याची बाहेर प्राईस पन्नास आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पूजा सामग्री किट आहे आणि ह्याच्यामध्ये पूजेसाठी लागणारी सगळी साहित्य असतात आणि हा तुम्हाला एकशे पंच्याहत्तर रुपयाला मिळणार आहे. इथे घी दिया सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये हा जो बॉक्स आहे ह्याच्यामध्ये सिक्स्टी पीसेस आहेत आणि हा तुम्हाला एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये मिळणार आहे. यामध्ये सुद्धा ऑप्शन आहे अवेलेबल, म्हणजे जर तुम्हाला कमी पीसेस हवे असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. जो की हा आहे, ह्याच्यामध्ये पंधरा पीसेस आहेत आणि हा तुम्हाला साठ रुपयामध्ये मिळणार आहे. पाहू शकतात इथे खूप सारे धूपचे ऑप्शन्स आहेत. आपल्याला तर एरवी माहीतच आहे आपण स्टिक्सचे यूज करतो, पण हा नवीन एक प्रकार मी आज पाहिला आहे. हा एक कप शेपमध्ये आहे आणि ह्याला आपल्याला लावायचं असतं, तो अख्खा जळतो. तर ह्याच्यामध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. असा आहे हा, तुम्ही पाहू शकता. आणि हा तुम्हाला ऐंशी रुपयाचा आहे. Buy one get one offer दिलेली आहे आणि बारा नोज दिलेले आहेत त्यामध्ये. आणि हा जो आहे तो तुम्हाला एकोणपन्नास एकोणपन्नासमध्ये मिळणार आहे. Twenty three percent twenty three rupees off आहे. तर धूपचे पण नवीन नवीन प्रकार आता मार्केटमध्ये आलेले आहे, तुम्ही पाहू शकता.
इथे रांगोळीचे पण ऑप्शन आहे तुम्हाला. तर सिक्स्टी नाईन रुपीजला सिक्स पीसेस इथे मिळणार आहेत.
तुझ्याकडे मोठं आहे बेटा बाप्पासाठी. याच्यामध्ये बाप्पा कसं बसणार?
आणि त्याच्यामध्ये कंटेनरसुद्धा आहेत. समोरच मोदकची पेटी इथे दिसत आहे. तर ही रेडीमेड मोदकची पेटी आहे आणि ही पाचशे ग्रामची आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड्स आहेत. म्हणजे इथे भादी भागीरथी मोदक आटा म्हणून आहे आणि केपरा राईस मोदक पीठ म्हणून आहे. तर हा आपल्याला पाचशे ग्रामचा एकोणपन्नासपासून स्टार्ट होणार आहे. तर मंडळी, तुम्ही हा मोदकची पेटी आपण इथून घेऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता इथे हापूस आंबा मोदकसुद्धा आहे आणि हा एकशे साठ ग्रामचा आहे पंच्याहत्तर रुपयाला.
ग्रीन कलरचा हँडबॅग तुमच्या खांद्यावरच ठेवा.
तर मंडळी, गौरी गणपतीसाठी रेडीमेड फराळसुद्धा इथे अवेलेबल आहे.
ते बास्केट किंवा ट्रॉलीमध्ये
तुम्ही पाहू शकता इथे चकल्या आहेत. तर ह्या चकल्या पाचशे ग्रामच्या चकल्या तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे आणि त्यावर सुद्धा ऑफर आहे बाय वन गेट वन.
ग्रीन
तुम्हाला दुसरी बटरची चकलीचा ऑप्शनसुद्धा इथे अवेलेबल आहे आणि ती शंभर ग्रामची आहे, ती तुम्हाला पंचवीस रुपयाला मिळणार आहे. चिवडासुद्धा इथे अवेलेबल आहे. तर पाचशे ग्रामचा चिवडा तुम्हाला एकशे पन्नास रुपयामध्ये मिळणार आहे आणि त्यावर सुद्धा ऑफर आहे buy one get one free. तर तुम्ही पाहू शकता आणि इथून तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ आणि गणेशोत्सवानिमित्त काय काय dmartमध्ये नवीन गोष्टी आल्या आहेत त्या मी संपूर्ण तुम्हाला दाखवलेल्या आहेत. जर तुम्ही Part one पाहिला नसाल तर मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. नक्की पहा तो व्हिडिओ आणि तोपर्यंत भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.